आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडतो तेव्हा मुळात एक धाकधूक असते की विचारावं का, कसं विचारावं, हो म्हणेल की नाही म्हणेल, रागवेल का, इत्यादी इत्यादी. पण हो म्हणेल का नाही हा शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आपण आपल्या बाजूने 100% देणं गरजेचं आहे. काय बरोबर ना? आपण प्रेमामध्ये विचारतो किंवा प्रपोज करतो तेव्हा ते जर युनिक आणि हटके असेल तर कदाचित हो येण्याची शक्यता जास्त असते. आणि हो हे प्रपोजल, तो प्रपोज करण्याचा क्षण हा आयुष्यभर लक्षात राहत असतो. <laughs> त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रपोज करण्याच्या भारी भारी आयडियाज. नमस्कार, मी Vishnu Vajarde, तुमचा रिलेशनशिप ॲडवायझर. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. चॅनलवरती अजून नवीन असाल तर पटकन एकदा सबस्क्राईब करून घ्या, त्याच्यासमोरचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरतीही क्लिक करा. फेसबुकवरून हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा. इकडे काय होतं की नेहमीच तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. आता प्रपोज करण्याच्या आयडियाज बघताना मी पहिली आयडिया सांगेल की आवडीनुसार प्रपोज करणं. प्रपोजल अजून खास बनतो जेव्हा तो तुमच्या पार्टनरच्या आवडीनिवडीवरती अवलंबून असतो, जे तुमच्या लव्ह स्टोरीला मॅच होणारा असेल. आता उदाहरण द्यायचं झालं तर बघा, तुमचा पार्टनर जर लिहिणारा असेल किंवा त्याला पुस्तक वाचायला आवडत असतील तर अशा वेळी तुमच्या पार्टनरला लायब्ररीमध्ये प्रपोज करा. एखादं पुस्तक जोडीदाराला द्या आणि त्या पुस्तकामध्ये रिंग ठेवा. बघा, सोपं आहे ना? तुम्हाला खूप काही मोठं करायला पाहिजे असं नाही, फक्त तुमच्या पार्टनरची आवड निवड समजून घेऊन युनिक आणि थोडं हटके प्रपोज करता आलं पाहिजे. आता दुसऱ्या प्रपोजची आयडिया बघूयात, प्रपोज करण्याची दुसरी आयडिया बघूयात. स्पेशल दिवस किंवा इव्हेंट पाहून प्रपोज करणं. तुमच्या जोडीदारासंदर्भातील एखादा स्पेशल दिवस किंवा एखादा स्पेशल इव्हेंट अशा वेळी प्रपोज करणं ही एक मोठी संधी ठरू शकते बरं का. म्हणजे बघा, त्याला तुम्ही प्रपोज करणार असाल, ज्याला तुम्ही प्रपोज करणार आहे त्याचा तो जर वाढदिवस असेल किंवा तुम्ही पहिल्यांदा भेटलेल्या दिवसाची ॲनिव्हर्सरी असेल किंवा तुम्ही पहिल्यांदा भेटलात ते ठिकाण असेल, ही वेळ आणि ते ठिकाण प्रपोज करण्यासाठी उत्तम ठरू शकतं. हां, आता असा प्रकार असेल की तुमचं मुळात जुळल्यातच जमा आहे, फक्त प्रपोजल बाकी आहे, तर अशा वेळी काय करा की बर्थडे पार्टीमध्ये will you marry me असं लिहिलेला केक देऊन त्यांना सरप्राईज देऊ शकता. आता तिसरी आयडिया बघूया, आवडीच्या ठिकाणी प्रपोज करणं. तुमच्या पार्टनरला जर नेचर आवडत असेल, त्याला जर आउटडोअर प्रपोज करणं कधीही चांगलं. एखाद्या बीचवर सुंदर सनसेट बघून प्रपोज करू शकता किंवा एखाद्या हिलटॉपवर चांगला व्ह्यू दिसत असेल अशा ठिकाणी देखील प्रपोज करू शकता. आवडीचं परफेक्ट लोकेशन पाहणं.
हे लोकेशन पाहून जर तुम्ही प्रपोज केला तर नक्कीच ते प्रपोजल तुमच्या पार्टनरला मॅजिकल वाटेल. मग त्या ठिकाणी तुम्ही प्रपोजवेळी गुलाब देऊ शकता किंवा रिंग घालू शकता, what ever. आता चौथी आयडिया आहे प्रपोज करण्यासंदर्भातली की एक छानसा व्हिडिओ बनवून प्रपोज करणे. <laughs> आपण सगळे आता टेक्नॉलॉजीच्या जगात आहे, तर याचा परफेक्ट वापर तुम्ही प्रपोजलसाठी करू शकता. एक स्पेशल व्हिडिओ तयार करा ज्यामध्ये तुमचा हा प्रवास, तुमची मैत्री हायलाईट होईल. तुमचे काही फोटोज असतील तर त्याच्या स्लाइड्स करू शकता, त्याच्यामध्ये व्हिडिओ ॲड करू शकता. तुमच्या जोडीदाराबद्दल, तुमच्या प्रेमाबद्दल, तुमच्या मैत्रीबद्दल प्रेमळ, थोडं इमोशनल असे शब्द तुम्ही रेकॉर्ड करून ते व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला लावू शकता. मी स्वतः ही गोष्ट ट्राय केलेली, तुम्ही देखील नक्की ट्राय करा, हटके वाटतं असलं प्रपोज. पुढची आयडिया आहे ती म्हणजे इंडोर किंवा घरच्या घरी प्रपोज करणं. आता सगळ्यांनाच आउटडोअरला किंवा ओपनली प्रपोज केलेलं आवडेलच असं नाही, त्यामुळे तुमच्या पार्टनरला जर घरच्या घरी किंवा एकट्यात प्रपोज केलेलं जास्त भावेल असं वाटत असेल तर हा ऑप्शन देखील बेस्ट आहे. घरी छानसं डेकोरेशन करू शकता, कलरफुल लाईट्स लावू शकता, कॅन्डल्स लावू शकता, तुमच्या पार्टनरच्या आवडीचा ब्रेकफास्ट आणू शकता किंवा तुम्ही बनवू शकता. त्यांच्या आवडीची छान अशी गाणी प्ले करा आणि मग अशा वेळी अगदी गुडघ्यावर वगैरे बसून तुम्ही प्रपोज करू शकता. बघा, सांगतानाच किती मस्त वाटतंय. आता पुढची सहावी आयडिया आहे मित्रपरिवार आणि कुटुंबियांसमवेत प्रपोज करणं. आता तुमच्या फॅमिलीला तुमच्या प्रेमाबद्दल माहिती असेल किंवा तुमच्या पार्टनरच्या फॅमिलीला देखील माहिती असेल, आणि जर का दोघांची ना नसेल तर तुमचे मित्रमंडळी आणि फॅमिली यांचा एक छोटंसं गॅदरिंग ठेवू शकता. त्या ठिकाणी अचानक प्रपोज करून तुमच्या जोडीदाराला तुम्ही सरप्राईज देऊ शकता. आणि मित्र, कुटुंबीय यांच्या उपस्थितीत प्रपोज केल्यामुळं ते प्रपोजल अजून इमोशनल होईल आणि नेहमी लक्षात राहील. पर्सनल प्रपोजलमध्ये जोडीदार नेहमी साथ देईल का असा प्रश्न काही नसतो. तर सर्वांसमोर प्रपोज केल्यामुळे जोडीदाराचा तुमच्यावरील विश्वास जो आहे त्याच्यात अजून वाढ होते. तर पुढचा प्रपोजलचा एक पॉईंट मी असा काढला आहे की लिखाणाच्या माध्यमातून, म्हणजे चिठ्ठी ज्याला आपण म्हणतो. आधी चिठ्ठीचा जमाना होता, तुम्हाला माहिती आहे. प्रपोजल लिहिलेला एक कागद दगडाला गुंडाळून फेकून देणं किंवा एखाद्या लहान मुलाकडून ती चिठ्ठी पोहोचवणे असे प्रकार आधी चालायचे. हा त्यातलाच काही एक प्रकार म्हणता येईल. फक्त कोणाच्या मार्फत देण्यापेक्षा तुम्ही स्वतः दिलेलं चांगलं. एखादी छानशी कविता, छानसं प्रेमपत्र लिहून तुम्ही तुमच्या प्रेमाचा इजहार करू शकता. आणि मग हे देताना एखादं छानसं ठिकाण निवडू शकता. मी म्हणाल तर जी माझ्या गर्लफ्रेंडला, जी आता माझी बायको आहे, तिला चारोळा लिहून पाठवायचो.
तुम्ही देखील हा प्रकार म्हणू, ही पद्धत म्हणू अवलंबून पाहू शकता. आठव्या प्रपोजलची आयडिया आहे ती म्हणजे खर्चिक प्रपोजल. <laughs> जर तुम्ही चांगले कमावते असाल, खर्च करण्याची तयारी असेल, अनेक ऑप्शन्स आहेत. म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंटवाल्यांना ऑर्डर देऊन छान फुलांचं डेकोरेशन करू शकता. एखाद्या टॉकीजमध्ये व्हिडिओ ॲड देऊन मूवी संपताच तुमच्या प्रपोजलचा व्हिडिओ लावू शकता. किंवा बोट राईडला जाऊन किंवा क्रूजवर जाऊन देखील एक छानशी रिंग देऊन, फुल देऊन, मोठीशी फ्रेम देऊन तुम्ही प्रपोज करू शकता. या फोर व्हीलरच्या डिकीमध्ये बलून्सचं डेकोरेशन करायचं आणि तुमच्या दूर एकांतात त्यांना कुठेतरी घेऊन जाऊन पार्टनरला कारची डिक्की उघडायला लावणं, मग ते लव शेपचे बलून्स वगैरे हवेत उडतील वगैरे वगैरे वगैरे. <laughs> तर या होत्या काही थोड्या युनिक, थोड्या हटके अशा प्रपोजलच्या आयडियाज. तुमच्या डोक्यात अशा काही आयडियाज असतील किंवा तुम्ही तुमच्या पार्टनरला कशाप्रकारे प्रपोज केलं होतं हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हो, त्यासमोरची बेल आयकॉन जे आहे ना ते देखील प्रेस करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.